आणि आपल्या सगळ्याला मी विनंती करतो की समाज एकत्र यावं, तुम्ही सगळ्यांनी ताकद वाढवावं. आपल्या समाजातला कोण माणूस काम करतो त्याच्या पाठीमागे ताकद लावून आपण पक्षामध्ये तिकीट द्या. नाही दिलं तर आपण पुढचा विचार करू. जोपर्यंत तिकीट मागणं आपलं काम आहे, आपण तिकीट मागायचं. आणि सगळ्यांनी समाजाने इकडे एक जण मागितला, तिकडे एक जण मागितला, किंवा इकडं कोणीतरी मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो, कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं. अरे समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार, समाजाचं बैठक लावणार, ह्याचा कुणाचा काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे. आजार करता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी करत असेल, मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लाथ घाला, त्याच्या त्याच्या हयगय करू नका. कोणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडून चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू नये. आपण शेवटी आपण सगळे वीरशैव लिंगायत आहोत. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो, आपण एक प्रकारचं एकत्र येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या ह्या निवडणुकीमध्ये आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आपली ताकद दाखविल्याशिवाय आपण राहायचं नाही आहे. आपल्याला माहित आहे की आपण आज मी एकटा आलो, उद्या आपल्याला गरज पडली तर पूर्ण समाजच घेऊन मी तुमच्या प्रभागामध्ये येईन आणि तुमच्या पाठीमागे ताकद येईन. आज आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मी खरंच शीर्षांचा मी आभार मानतो.
सोलापूर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख हे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मल्लिकार्जुन नगर येथे त्यांनी बैठक घेतली. या बैठकीचं आयोजन श्रीशैल हुळ्ळे यांनी केलं होतं. यावेळी बोलताना विजयकुमार देशमुख आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.